नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज नऊ मार्च पाहूयात की दहा मार्च रोजी राज्यातील हवामान कसं राहील. मग सर्वात प्रथम सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली तर लातूर, धाराशिव, कोल्हापूरचे काही भाग आहेत, गडचिरोली आणि चंद्रपुरात हलकंसं ढग दाट ढगाळाचं वातावरण आहे. खास करून दक्षिण भागात हे ढग आहेत आणि या ढगांपासून विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. आणि जर पाहिलं उद्यासुद्धा राज्यात पाऊस नाही आणि थोडंफार एक शक्यता दिसतं की पंधरा तारखेच्यापासून एक पावसाचा स्पेल येऊ शकतो. त्यावर अजून कन्फर्मेशन नाही, आपण लवकरच कन्फर्मेशन आल्यानंतर त्याचासुद्धा व्हिडिओ बनवू आणि जर तो व्हिडिओ पाहिजे असेल चॅनलला आता नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाकी तापमानाचं पाहायला गेलं तर उद्या राज्यातील तापमान हे बऱ्याच ठिकाणी चाळीस अंशापर्यंत पोहोचू शकते. सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरीपासून ते इकडे ठाणे, पालघरचे अंतर्गत भाग असतील या ठिकाणी तापमान चाळीस अंशापर्यंत पोहोचू शकते. सोलापूरच्या आसपासचे भाग आहेत या ठिकाणी एकोणचाळीस अंश सेल्सिअस, यानंतर परभणी असेल, नांदेड असेल किंवा इकडे जळगाव, अकोला असेल या ठिकाणी सुद्धा तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. आणि राज्यातील बरेचसे भाग आहेत मग त्या ठिकाणी तापमान छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील आणि फक्त घाटाच्या आसपास आहे या ठिकाणी चौतीस ते छत्तीस आणि गोंदिया, भंडारा, गडचिरोलीचे काही भाग आहेत या ठिकाणी चौतीस ते साधारणतः सॉरी छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पाहायला मिळेल. आणि राहिलेला सर्वच भाग आहे राज्याचा या ठिकाणी छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअस, म्हणजे उन्हाचा कडाका वाढलाय. कोकणात तापमान चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहणार आहे, त्यामुळे उष्णतेची लाटेची स्थिती कोकणात तर सक्रिय झालेली आहे. बाकी तुम्ही काळजी करा, आपण उन्हाळ्याचा पाऊस किंवा मान्सूनपूर्व पाऊस असतो मार्च ते मे दरम्यान, याचा अंदाज आपल्या चॅनलवरती दिला आहे, अजूनपर्यंत पाहिला नसेल तर तो अंदाजही नक्की पहा.